नमस्कार मंडळी, तर आज आपण बघून बघूया तांदळाच्या पिठाचे घावणे कसे बनवायचे ते. चला तर मग स्टार्ट करूया. तर काय करणार आहोत आपण, तांदळाचे पीठ मी इथे दीड वाटी घेतलेले आहे. तर आता याच्यामध्ये कधी कधी काय होतं की पाण्याचं प्रमाण चुकतं, तर पाण्याचं प्रमाण मी आज अचूक सांगणार आहे किती लागतं ते. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला काही जास्त इन्ग्रेडियंट लागत नाही, तांदळाचं पीठ, मीठ आणि पाणी. त्यानंतर थोडं थोडं आता मी पहिले एक ग्लास पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचं कसं आहे, याचं बेसनाच्या पिठासारखं अशा गठुळ्या झाल्या तरी त्या पाणी टाकल्यानंतर आणि थोडंसं मिक्स केलं की त्या गठुळ्या फुटून जातात, जशा की बेसनाच्या पिठाच्या आपल्या लवकर फुटत नाही गठुळ्या झाल्यानंतर. तर ह्या थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, जेव्हाही सकाळी तुम्हाला वाटलं की खूप घाई आहे ऑफिसला जायला वगैरे आणि नाश्ता तर बनवायचाच आहे, तर त्यावेळेस सगळंच बनवायला वेळ लागतो. तर हे एकदम पटकन बनतं. मिक्स करायचं आणि लगेच घावणे काढायचे आणि चटणी वगैरे असेल रेडी किंवा बनवायला पण दोन मिनटं लागतात बनवायचे आणि नाश्ता रेडी असतो तुमचा. तर हे बघा, मी एक ग्लास ऑलरेडी टाकलेला आहे. आता हा दुसरा ग्लास आहे. दुसऱ्या ग्लासमधलं एकदम एक घोट पाणी उरलेलं आहे माझं फक्त, बाकी सगळं म्हणजे जवळपास दोन ग्लास पाणी लागलेलं आहे हे दीड वाटी पिठासाठी. तर त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, तशी ठेवलेली होती मी. तर मी पहिले ट्राय केलेलं, बट ते मला व्यवस्थित जमलं नाही, तर त्यामुळे मग ते मी बाजूला काढून ठेवलं आणि आता हे दुसरं मी करून दाखवते आहे. तर हे तुम्ही बघू शकता, मस्त टाकल्यानंतरच त्याला तसे बबल यायला सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा हे पूर्ण तयार होतं ते हे जे बबल्स आहे ते खूप छान दिसतात आणि मस्त वाटतात. आता हे टाकल्यानंतर हे अगदी दोन मिनटात तयार होणार आहे. फक्त दोन मिनटं ठेवायचं. तुम्ही वरून झाकण ठेवून याला वाफवून पण घेऊ शकता, नाही वाफवलं तरीही चालतं. हे एक साईड भाजलं तरीही चालतं, जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन साईड भाजू शकता. हे बघा, एक मिनटाच्या आत तुमचं घावणं रेडी होतं. आता आपण दुसरं काढून बघूया. खाली थोडंसं आपल्या डोशासारखं तेल लावायचं आणि मोस्टली डोशाचा तवा त्याच्यासाठी यूज करायचा किंवा मे बी घावण्यांचा तवा पण असतो, तोही तुम्ही वापरला तरी चालेल. साध्या तव्यावरती मी ट्राय केलेलं, बट ते चिपक चिटकतं, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की यासाठी डोशाचा तवाच यूज करा. हे बघा, एक मिनटाच्या आत ते मस्त व्यवस्थित वाफून होतं आणि आपले घावणे रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथपर्यंत आला असेल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि आता आपण इथं मस्त अशी छोटीशी थोडीशी चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे लसूण आणि थोडासा कांदा परतून घेतलेला आहे. मी आधीच याआधी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले होते. शेंगदाण्याची आणि कांद्याची चटणी बनवूयात. त्याबरोबर खायला तुम्ही कुठलीही बनवू शकता, टोमॅटोची बनवू शकता, त्याबरोबर कुठलीही चटणी छानच लागते किंवा जी आपली ओल्या नारळाची वगैरे बनवतो तीही बनवली तरी चालेल. तर हे बघा, मी पहिलेच भाजून घेतलेले शेंगदाणे, त्यानंतर जे परतवलेला कांदा, मिरची आणि लसूण आहे तो टाकूया. त्यानंतर हे बघा, मस्त स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आपण तिथे तडका देऊया त्याला.
जिरे, मोहरी आणि लाल मिरचीचा. त्यानंतर हे मिक्स करून घेऊया. चवीनुसार त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. झालं बनवून. किती सोपं आहे, दोनच मिनटं लागतात फक्त मिक्स करायची, घावणे काढायची आणि चटणी बनवायची. जेव्हाही तुम्हाला कधी खाय असेल तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे रेसिपी.